खणभागात झंजावाती दौरा करत भाजपा उमेदवार संजय काका पाटील यांनी मतदारांचा आशीर्वाद घेतलेत. नळभागात मुस्लिम समाजाने संजय काकांना पाठिंबा दिला. सांगलीच्या नळभाग मुस्लिम समाजाने आज लोकसभेचे भाजपा उमेदवार संजय काकांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. नळभागात मुस्लिम समाजाने बैठक घेऊन काकांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्धार केला. यावेळी खासदार संजय काका पाटील यांनीही खणभागात झंजावती दौरा करत मतदारांचे आशीर्वाद घेतले. नळभाग मुस्लिम समाजाचे नेते सोहेब बारसकार आणि सामाजिक कार्यकर्ते सुजित राऊत यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, नितीन राजेश शिंदे, महापालिकेचे गटनेते युवराज बावडेकर, माजी नगरसेवक विक्रम काटील सावर्डेकर, जैनुद्दीन सुभेदार यांच्यासह मुस्लिम समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.
प्रचाराच्या निमित्तानं फिरताना वातावरण अतिशय चांगलं आहे. लोकांनी मनापासून ठरवलंय की मोदीजींनी केलेलं काम, देशाची सेवा, निस्वार्थीपणानं पारदर्शीपणानं केलेला कारभार आणि 5 वर्षामध्ये लोकांनी आम्हाला दिलेली संधी, आमदार असतील, आम्ही सगळी मंडळी असू, आमचे माजी आमदार सगळे सहकारी असतील, पार्टीचे आमचे प्रमुख पदाधिकारी आमचे सहकारी असतील, अतिशय ताकदीनं ही मंडळी सगळं काम करतायत. काही जातीपातीच्या विषवल्ली पेरून विरोधक मतांचं राजकारण करण्याचा केविलवाना अखेरची धडपड त्यांची सुरू आहे, तो प्रयत्न सुरू आहे, पण त्याला जनता भीक घालणार नाही हा विश्वास या निमित्तानं आम्ही सगळे व्यक्त करतो. या ठिकाणी सुधीरदादा आहेत, दिनकर तात्या आहेत, नितीन शिंदे आहेत, आमचे सगळे पक्षाचे नेताताई आहेत, मकरंद आहेत, शेखर इनामदार आहेत, आमचे संयोजक, सगळे प्रमुख आमचे नगरसेवक आहेत, सगळे आमचे प्रमुख मंडळी या कामामध्ये अतिशय जोरदारपणानं प्रयत्न चाललेले आहेत.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.